नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये हे समजणार आहोत की कशाप्रकारे आपल्याला फेसबुकचं पेज बनवायचं आहे. ठीक आहे. सो हे एक अकाउंट आहे तुमच्यासमोर, हे माझं फेसबुक अकाउंट आहे, माझं म्हणजे एक फेसबुक अकाउंट आहे हे. आता सर्वात पहिले आहे ना, तुम्हाला काय करायचं आहे की फेसबुक अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर. जेव्हा ओपन होईल तेव्हा तुम्हाला लेफ्ट साईडला बघायचं आहे, तुम्हाला पेजेस नावाचं ऑप्शन दिसेल. बघा इथे पेजेस नावाचं ऑप्शन आहे, किंवा हे पेजेस नावाचं ऑप्शन तुम्हाला इथे वरही दिसू शकते किंवा तुम्हाला इकडे दिसू शकते राईट साईडला. तर तुम्हाला पेजेस नावाचं ऑप्शन शोधायचं आहे. शोधल्यानंतर तुम्हाला त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर ही इथे जी जागा आहे ही जागा तुम्हाला ब्लँक दिसेल, कारण की तुमच्याकडे एकही पेज नाही आहे. आता माझ्याकडे ऑलरेडी हे दोन पेजेस आहे, हे एक पेज आहे आणि हे एक पेज आहे, त्यामुळे मला हे ॲक्टिव्ह दिसत आहे. ओके, इथे दोन पेजेस माझे दिसत आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर हे ब्लँक दिसेल. तुम्हाला सिम्पल इथे क्रिएट न्यू पेज असं लेफ्ट साईडला दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या पेजचं नाव टाकायचं आहे. जे काही नाव तुम्हाला द्यायचं आहे पेजला ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. जो काही तुमचा बिझनेस असेल, तुम्ही कोचिंग क्लासेस घेत असाल तर एज्युकेशन घ्या, तुम्ही कन्सल्टिंग वगैरे करत असाल तर कन्सल्टिंग घ्या. तो बिझनेस तुम्ही इथं टाकू शकता. जसं आता बघा इथे मी एज्युकेशन टाकतो तर एज्युकेशन येते खाली. ओके, सो तुमचा जो बिझनेस आहे, मार्केटिंग असेल तर मार्केटिंग लिहा इथं. बघा मार्केटिंग एजन्सी, काहीतरी ऑप्शन तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर बायोचं जे ऑप्शन आहे, या बायोमध्ये तुम्हाला तुमच्या पेजविषयी लिहायचं आहे की तुमचं पेज काय आहे, कशावर आहे. ओके, तर हे तुम्हाला सर्व काही इथे लिहायचं आहे. तर एक मी पेज तुम्हाला इथे क्रिएट करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला थोडं इझी जाईल, है ना. तर मी इथं डेमो नावाने पेज क्रिएट करतो, डेमो. ठीक आहे. त्यानंतर मी इथं कॅटेगरी त्याची एज्युकेशन घेतो सध्याची, ठीक आहे, तुम्हाला समजण्यासाठी. आणि काहीतरी लिहायचं आहे तुम्हाला की we R education company. हे तुम्ही मराठीत लिहिलं तरी चालते, हिंदीमध्ये लिहिलं तरी चालते. ठीक आहे. सो मी इथं we R education company असं लिहितो. ठीक आहे. सो हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कंपनी NY. ठीक आहे. आता इथं झाल्यानंतर तुम्हाला क्रिएट पेजवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्रिएट पेजवर क्लिक करता काय होईल की आता बघा हे स्पेसिफाय करा म्हणते नेम, आहे ना. तर इथं मी काहीतरी नाव टाकतो की जे त्यांनी घेतलं पाहिजे. ओके, सो इथे लिहितो मी सागर्स लाईफ गुरुकुल, है ना. ओके, सो असं लिहून इथे मी क्लिक करतो. ठीक आहे. तर आता याने हे पेज बनवायला घेते आणि हे पेज बनवायला सुरुवात होते. बघा झालं, आता सिम्पल तुमचं पेज तयार झालं, we R education company. आता तुम्हाला इथे तुमची वेबसाईट असेल तर ती टाकायची आहे, नसले तर नका टाकू. इथे तुमचा व्हॉट्सॲप नंबर असेल तो नंबर इथे टाकायचा आहे तुम्हाला, नंबर इथे टाकायचा आहे तुम्हाला. ओके, कारण की जेवढा तुम्ही डेटा द्याल फेसबुकला तेवढं जास्त चांगलं आहे. जेवढा जास्त डेटा देता तुम्ही तेवढं जास्त तुम्हाला तुमचं सेक्युअर राहते, फेसबुक लॉक होत नाही. तिथे तुम्ही ईमेल ID टाकाल, फोन नंबर टाकाल, ॲड्रेस टाकाल, हे सर्व तुम्ही इथं भरणार. ओके, आणि आवर्स सिलेक्ट कराल की कधी ओपन असते कधी क्लोज असते, तर तुम्ही ऑलवेज ओपनही ठेवू शकता, याला नेक्स्ट करू शकता तुम्ही.
हे भरणं झाल्यावर तुम्ही नेक्स्ट करायचं. ठीक आहे, आता सध्या मी हे स्किप करतो मी. तर हे सर्व झाल्यावर काय होते की आता मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवत नाही इथं, कारण की हे जे जे तुम्हाला इथं दिसेल ते तुम्हाला भरायचं आहे. चला मी दाखवून देतो तुम्हाला सध्या. ठीक आहे, एक नंबर मी इथं टाकतो सध्या. ओके, हा नंबर टाकला, नेक्स्ट करतो मी. या नंबरवर कदाचित OTP पण जाऊ शकतो एखाद्या वेळेस, तर तो OTP तुम्हाला इथं टाकावा लागेल. आता इथं प्रोफाईल पिक्चर आहे, तर प्रोफाईल पिक्चर तुम्हाला टाकायचा आहे आणि तुम्हाला इथं कवर फोटो टाकायचा आहे. तर प्रोफाईल पिक्चर आणि कवर फोटोसाठी एक तुम्ही कॅनवाचा वापर करू शकता. त्याचा एक वेगळा व्हिडिओ देईल मी तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही कॅनवाचा वापर करून प्रोफाईल पिक्चर आणि कवर फोटो तयार करू शकतात. आता हे नाही टाकलं तरी चालते, याला नेक्स्ट करून द्यायचं, नंतर तुम्ही टाकू शकता. इथं जेव्हा तुम्ही व्हॉट्सॲप नंबर टाकता तेव्हा तुम्हाला इथं कोड येतो, तो कोड तुम्हाला टाकायचा आहे. ओके, मी आता टाकत नाही कारण ऑलरेडी माझे पेजेस आहे. तुम्ही इथं 91 सिलेक्ट करायचं पहिले आणि इथं तुमचा नंबर टाकायचा आणि त्याच्यावर एक कोड येईल व्हॉट्सॲपला, तो कोड इथे टाकायचा. त्यानंतर मी याला आता सध्या स्किप करतो. आणि शेवटची जी स्टेप आहे तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे तुमच्या फ्रेंड्सला, जर का ह्या पेजला लाईक करायचं असेल तर ते पण मी सध्या करत नाही, याला मी नेक्स्ट करतो. आता याला काहीच नाही करायचं, याला डन करून द्यायचं, बस एवढी प्रोसेस तुम्हाला करायची आहे. ही प्रोसेस झाल्यावर तुमचं जे पेज आहे ते रेडी होईल. आता बघा हे पेज माझं रेडी झालेलं आहे. ठीक आहे, हे पेज माझं रेडी झालेलं आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी पेज बनवलं. ओके, सो असे पेजेस तुमचे तुम्हाला तुमचं पेज तयार करायचं आहे. आता इथं जे दिसेल ही जी जागा आहे जिथे येस दिसतोय तुम्हाला, हे तुमची प्रोफाईल फोटोची जागा आहे. आणि हे जे मागं जागा दिसते हे जागा कशाची आहे, ही आहे तुमच्या बॅक कव्हरची जागा आहे. ओके, तर हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या फेसबुकवरच अबाउटमध्ये जाऊन, या अबाउटमध्ये जाऊन पूर्ण डेटा तुमचा भरायचा आहे. जर का तुम्ही भरला नसेल तर ॲड्रेस टाकायचा आहे, सर्व्हिस एरिया, ईमेल, हा सगळा डेटा भरायचा आहे तुम्हाला. सोशल मीडियाचे लिंक टाकायचे आहे, प्राईज रेंज काही असेल तुमची ते टाकू शकता तुम्ही, लँग्वेजेस टाकू शकता, सर्व्हिसेस ॲड करू शकता, जेंडर सिलेक्ट करू शकता. हे सर्व तुम्हाला करायचं आहे. हे केल्याशिवाय तुमचं पेज चांगलं बनत नाही. ठीक आहे, तर इथं काही तुम्हाला स्पोर्ट्स वगैरे ॲड करायचे असेल ते ॲड करू शकता. हे सर्व तुम्हाला ॲड करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पेज बनवायचं. आताच बघा मी पुन्हा होमवर जातो आणि मी आता माझी प्रोफाईल सिलेक्ट करून तुम्हाला पेजेसवर घेऊन जातो. आता बघा, आता जर का मी पेजेसवर क्लिक करेल तर तुम्हाला 3 पेजेस दिसतील, दिसतात 1, 2 आणि 3. ओके, तर हे पेज इथे क्रिएट झालेलं आहे आपलं. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला पेज क्रिएट करायचं आहे. I hope या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल. तर अशा प्रकारे तुम्ही आता स्वतःचं पेज जे आहे ते बनवून घ्या. ओके.